नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी प्रवीण चिले, हायवे टू ग्रोथमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आपण करतोय Nifty, बँक निफ्टी आणि Sensex ह्याचं प्रेडिक्शन. आणि आज होतं Nifty चं एक्सपायरी आणि काल जसं आपण प्लॅन केला होता त्यानुसारच मित्रांनो, लेवल टू लेवल मार्केट गेलंय बघा. पूर्ण लेवल टू लेवल, जिथपर्यंत आपण लेवल काढली होती तिथपर्यंतच जाऊन तो थांबला. आजची जर सकाळची कॅन्डल बघाल, ठीक आहे, तर सकाळची कॅन्डलने काय केलं, ओपनिंग हाय दिला आणि रेड झोनमधून एक मोठी कॅन्डल क्रिएट केला, प्राइस ॲक्शन बनवत खाली गेला आणि खाली जाऊन त्यांनी एक नीट जर बघाल इथे प्राइस ॲक्शन डब्ल्यू पॅटर्न बनवलं ना त्यांनी आणि डब्ल्यू पॅटर्न हाय ब्रेक केल्यानंतर जो त्यांनी सुसाट केला आणि खूप चांगले पॉइंट्स आज मिळाले सगळ्यांना. ज्यांनी शॉर्ट सेल केला त्यांना सुद्धा मिळालेत आणि जे बाईंगला होते त्यांना सुद्धा पॉइंट मिळालेत आणि खूप सुंदर अशी आज रॅली झाली Nifty मध्ये, बँक निफ्टीमध्ये आणि Sensex मध्ये. तर सगळ्यात जास्त Nifty मध्ये दोन्ही साईडला आज ट्रेड मिळालाय आणि एक्सपायरीचा जो असतो मोमेंटम तो आज Nifty ने आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, जर बघाल तुम्ही तर हे टॉप जे काल आपण डिस्कस केले होते बघा, तीन टॉप केले, जसं त्या तीन टॉपला त्यांनी ब्रेक केला इथून एका मोठ्या कॅन्डलनी प्राइस ॲक्शन बनवून केलं, खूप छान पद्धतीने गेला. आणि जो आपण रेड झोन काल मार्क केला होता 25,600चा, त्या रेड झोनला सुद्धा त्यांनी रिस्पेक्ट देऊन वरती गेला मित्रांनो. तर त्या पद्धतीने लेवल किती महत्वाचे आहेत हे आपल्याला बघायचं आहे, प्राइस ॲक्शन किती महत्वाचं आहे हे बघायचं आहे. प्राइस ॲक्शननुसार कसं मार्केट चालतं बघा. ठीक आहे, ते प्राइस ॲक्शन खूप महत्वाचे आणि ह्यासाठीच तुम्हाला शिकून लेवल ड्रॉ करून तुम्हाला त्या पद्धतीने ॲक्शन घ्यायची आहे मित्रांनो. शिकून कुठलाही ट्रेड मारायचा तर शिकून मारा, जेणेकरून तुम्हाला ॲक्युरेसी येईल. ठीक आहे, तर हे सगळे पॅटर्न जे आहेत हे आपण आपल्या प्राइस ॲक्शनच्या सेशनमध्ये शिकवतो. ठीक आहे, जेव्हा प्राइस ॲक्शनचा सेशन असेल त्यावेळेला नक्की तुम्ही अटेंड करा, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. चला तर मग आता आपण लेवल ड्रॉ करूया की उद्यासाठी आपण काय करणार आहोत. आणि उद्या मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, तर उद्या बुधवार आहे. बुधवारी काय असतो की जनरली मार्केट मंगळवारी आणि गुरुवारी, Sensex ची गुरुवारी आणि Nifty ची मंगळवारी असे दोन, आणि त्याचा हा मधला दिवस असल्यामुळे काय होतो की मे बी तिथे थोडासा मार्केट साईडवेज राहू शकतो. ठीक आहे, साईडवेज राहू शकतो किंवा थोडासा स्लो राहू शकतो. आज ज्या पद्धतीने स्पीड पकडलाय त्या पद्धतीने तर स्लो राहीलच राहील असं आपण ॲझ्युम करू, आणि जर स्लो राहिला तर आपण त्याच्यामध्ये ट्रेड नाही करणार आहोत. चला तर मग लेवल आपण ड्रॉ करूया. सर्वप्रथम आपण खालच्या लेवल लावून घेतो मी, ज्या ठीक आहे, एक तासाच्या टाइम फ्रेमवर जाऊन मी लेवल ड्रॉ करतो. एक तासाच्या टाइम फ्रेमवर आपण जाऊन लेवल ड्रॉ केलेले आणि या पद्धतीने आपल्याला एक रेंज मिळालेली आहे. तर रेंज काय मिळाली आहे मित्रांनो, जर उद्या इथे थोडीशी प्राइस ॲक्शन करून जर ब्रेक केला तर 25,750, 25,800 आणि 25,840 या तीन लेवल ओपन होताना दिसत आहेत. पण त्यासाठी मार्केटने थोडासा टाइम करून थोडीशी प्राइस ॲक्शन करून ब्रेक केला तरच मात्र होऊ शकतो. आणि त्याच पद्धतीने समजा जर उलट केलं की थोडासा एक टप्पा खाऊन जर केला 650 जर ब्रेक केला तर 600 600, त्यानंतर 25,563 आणि 25,515 या तीन लेवल मित्रांनो ओपन होताना आपल्याला दिसू शकतात. उद्या थोडीशी जी राऊंड लेवलला लावतोय 600, त्या पद्धतीने आपण काम करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर गॅपअप झाला तर पहिल्या कॅन्डलचा जोपर्यंत हाय ब्रेक होत नाही तोपर्यंत मात्र मित्रांनो त्याच्यात बुलिश मोमेंटम येण्याचे चान्सेस नाहीत. तर गॅपअप जर झाला तर मे बी या रेड झोनमध्ये असेल किंवा कारण आज जी मोमेंटम जी झालेली आहे जवळजवळ 100-150 पॉईंटची, तर थोडासा मार्केट इथे टाइमपास करून दे आणि मग वरती जाऊन दे, जेणेकरून 11-12च्या दरम्यान तर आपल्याला मोठी मोमेंटम मिळू शकते. किंवा जर गॅपअपचा हाय ब्रेक केला तर मात्र चान्स, बुलिश मोमेंटम होऊ शकतो. दुसरं, जर गॅप डाऊन जर झाला, गॅप डाऊन झाला तर प्राइस ॲक्शनची वाट बघा आणि प्राइस ॲक्शनची जर लो ब्रेक केला तरच खाली जावा. गॅप डाऊन झाला लगेच शॉर्ट सेल करायच्या पाठी लागू नका. गॅप डाऊन झाल्यानंतर मे बी साईडवेज जाऊ शकतो मार्केट. ठीक आहे, तर ह्याची तुम्ही नोंद घ्या आणि त्या पद्धतीने तुमचा प्लॅन बनवा. चला तर मग आपण Nifty वर जाऊया. Nifty चं बघाल तर Nifty जसे Sensex गेला, सॉरी, Nifty नी जितकं मोमेंटम दिलं तितकं बँक निफ्टीने दिलं नाही. पण बँक निफ्टीने काय केलं नाही, एक शार्प मोमेंटम दिलं नाही की व्ही शेप रिकव्हरी केला आणि तो तिथेच जाऊन क्लोज झालेला आहे. तर Nifty मध्ये जर बघितलं आपण, बँक निफ्टीमध्ये जर पाहिलं आपण, तर बँक निफ्टीमध्ये एक तासाच्या टाइम फ्रेमवर मी दाखवतो तुम्हाला की सगळ्याला दिसलं. जर त्याच्यानुसार जर तुम्ही बघाल तर हा जो बॉक्स आहे या बॉक्समध्येच BankNifty ट्रॅव्हल करते. ठीक आहे, आणि जर ही लाईन जर बघितली तर आज क्लोजिंग पण तिथेच आहे. एक ट्रेंड लाईन जरी बघितली तरी या पद्धतीने ट्रॅव्हल करतोय आणि थोडासा त्यांनी खूप छान पद्धतीने इथे साईडवेज झालेलं आहे. आणि ही जरी मुवमेंट बघितली तुम्ही तर ही मोमेंटम एकदम प्राइस ॲक्शन दाखवते की बुलिश मोमेंटमला जाण्याचे चान्सेस आहेत, पण त्यासाठी त्याला हे ब्रेक करणं गरजेचं आहे. आणि हा ब्रेक जर केला तर तो नवीन ऑल टाइम हाय पुन्हा दाखवू शकतो. BankNifty 60,000 पर्यंत जाण्याचे फुल चान्सेस आहेत. चला तर मग आपण लेवल ड्रॉ करूया. सर्वप्रथम बँक निफ्टीचं 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जातो, एक तासाच्या जातो आणि एक तासावरतीच पहिले लेवल ड्रॉ करून घेतो. आज बँक निफ्टीचं जर तुम्ही बघाल तर BankNifty 58,200 58,200 ते 58,000 च्या या रेंजमध्ये फसलेलं आहे. ठीक आहे, तर हा आपल्याला आज रेड झोन मिळाला. ठीक आहे, रेड झोन मार्क करून घेतो. तर बँक Nifty मध्ये हा रेड झोन आपल्याला मिळाला 58,200 ते 58,000, म्हणजे हा 200 पॉईंटचा रेड झोन आहे. पण हा रेड झोन जर त्यांनी ब्रेक केला पण टाइमपास करून तरच 58,400 आणि 58,600च्या रेंजला जाऊ शकतो. हे दोन वरचे लेवल आपण काढलेले आहेत. जर ही रेंज ब्रेक करते तर, आणि जर इथूनच प्राइस ॲक्शन करून जर खाली आला तर 57,870, 57,750 आणि 57,600 या तीन लेवलसाठी BankNifty खाली जाऊ शकते मित्रांनो. BankNifty थोडासा जो त्यांनी पण त्याचा बॉक्स आहे त्याच्या बाहेर आलेला आहे, तर उद्या बघूया आपण कशा पद्धतीने काम करतोय. ठीक आहे, PUC bank जे आहेत त्या बँक सेक्टरला वर नेतात. ICICI bank चांगलं करते, HDFC bank चांगलं करते, तर ह्या पद्धतीने होतंय. तर बघूया उद्या काय होतंय बँक Nifty मध्ये. आणि बुधवारचं सेशन असल्यामुळे थोडंसं साईडवेज होण्याचे चान्सेस सुद्धा आहेत. Sensex मध्ये बघूया. Sensex ने खूप सुपर्ब अशी मूव दिली आज, म्हणजे मार्केटला खूप छान पद्धतीने आज मिळालेले आहेत. आपण डायरेक्ट जी आज कॅन्डल त्यांनी बनवली सकाळची, त्यानंतर त्यांनी प्राइस ॲक्शन करून आपल्या लेवल टू लेवल गेला, त्यानंतर डब्ल्यू पॅटर्न बनवून पुन्हा प्राइस ॲक्शनच्या बेसिसवर त्यांनी आज डे क्लोज केलेला आहे. ठीक आहे, खूप चांगल्या पद्धतीने आज सगळ्यांना पॉइंट्स मिळाले असतील. चला तर मग बघूया आपण आज Sensex चं काय करता येईल. Sensex ची जी झोन आहे ती 83,900 ते 83,770 पर्यंत.
670 पर्यंत. ठीक आहे, हे रेड झोन मार्क केले. वरच्या लेवल आपण लावून घेऊया. सर्वप्रथम 84,056 आहेच. एक तासाच्या टाइम फ्रेमवर लावून घेतो. ठीक आहे, कालच्या लेवल पण एकदा ट्राय करून ठेवतो. ठीक आहे, तर Sensex च्या लेवल आपल्याला मिळालेल्या आहेत मित्रांनो. तर लेवल हे आहेत की 83,900 ते 83,670 हा रेड झोन आहे Sensex साठी. आणि जर इथे टाइमपास करून ब्रेक करतोय तर 83,935, 83,000, 84,000 वर जाईल तो 84,000, त्यानंतर 84,130 ते 84,130 ते 84,100, 84,130, 84,130, 84,030 आणि 84,273 ह्या तीन लेवलसाठी तो ट्रॅव्हल करू शकतो. पण त्यासाठी त्याला थोडंसं प्राइस ॲक्शन करून जर वर गेला तरच मित्रांनो तो जाईल. त्याच पद्धतीने जर इथे प्राइस ॲक्शन करून जर ब्रेक करतोय तर 83,534, 83,370 आणि 83,200 या तीन लेवल खालच्या ओपन होताना आपल्याला बघताना दिसते. त्या पद्धतीने आपण उद्या Nifty, बँक निफ्टी आणि Sensex मध्ये आपण Trading करणार आहोत. उद्याचा दिवस बुधवार असल्यामुळे थोडासा सांभाळून ट्रेड करा, जेणेकरून उद्या साईडवेज होण्याचे चान्सेस असतात मार्केटमध्ये. ठीक आहे, चला उद्याचा आपण अनालिसिस करूया. उद्याच्या व्हिडिओमध्ये जेव्हा Sensex ची एक्सपायरी असेल त्याचा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, thank you very much. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना तुम्ही शेअर करू शकता आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला हे व्हिडिओ वारंवार बघायला मिळतील. Thank you. Jai Hind.